तर थोडक्यात तुमचा परिचय करून द्या.
सर, मी धानोरा मोत्या, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथून आलेलो आहे. माझं दहावी व बारावीचं शिक्षण श्री संत गाडगे महाराज हायस्कूल, लोहा, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथून झाले. त्यानंतर माझं B S C computer science आणि post graduation M S C software engineering हे M G M's college of C S and I T, Nanded येथून पूर्ण झाले. आणि दोन हजार सोळा साली माझी एम पी एस सीमार्फत एस टी आयपदी निवड झाल्यानंतर मी दोन हजार सोळाला एस टी I म्हणून रुजू झालो व सध्या पुणे येथील कार्यालयात कार्यरत आहे सर.
आता सुद्धा तुम्ही पदावर आहात.
हो सर, एस टी I म्हणून रुजू आहे.
आता ह्याच्यावर लॉजिकली प्रश्न विचारला जाईल. काय प्रश्न विचारला जाईल? एस टी I जर तुमचं झालं असेल तर मग परत काय इकडं प्रयत्न करता?
सर, मी म्हणजे एस टी I रुजू असताना सुद्धा एस टी I या पदाला न्याय दे न्याय देत पुढील तयारी करत आहे आणि राज्यसेवेमार्फत मी ज्या विभागात काम करतोय त्यातीलच एक ए सी एस टी पद आहे. जिथपर्यंत मला प्रमोशननी पोहोचण्यासाठी एक अजून पंधरा वर्ष तरी लागतील, तर तिथं मी अभ्यास करून परीक्षा देऊन पोहोचू शकतो.
तुमचा पहिला प्रेफरन्स काय?
पहिला प्रिफरन्स deputy collector आहे, त्यानंतर A C S T.
Okay.
हातवारे थोडे वाढवा. विचारा सर.
त्यानंतर आपल्याकडे कॉम्प्युटर सायन्स म्हटलं की एक कन्सेप्ट आहे, तो म्हणजे डिजिटल सिग्नेचर. तर ऍक्च्युली काय असते, म्हणजे डिजिटल सिग्नेचर काय असते?
सर, डिजिटल सिग्नेचर प्रत्येकाला एक वेगळा I D दिलेला असतो आणि त्यानुसार आपण कुठलाही डॉक्युमेंट असेल, पी डी एफ वगैरे, त्याला डिजिटली साईन करू शकतो, ज्यामध्ये एक प्रायव्हेट की आणि पब्लिक की असते. प्रायव्हेट की ही ऑथेंटिकेशनसाठी असते आणि पब्लिक की आपण बाहेर पण व्हेरीफाय करू शकतो कुठल्याही पी सीवरती नाही.
ओके. त्यानंतर एक जास्त वारंवार शब्द चर्चेत येतोय तो म्हणजे हॅकिंग. ऍक्च्युली हॅकिंग किंवा त्याचे टाईप काय आहेत म्हणजे?
हॅकिंग म्हणजे काय? इलिगली एखाद्या सिस्टीममध्ये वगैरे प्रवेश करणं जिथं आपल्याला ऑथराईज नाही आहे, पासवर्ड वगैरे चोरून दुसऱ्याच्या सिस्टीममध्ये एंटर करणं याला हॅकिंग म्हणतात.
ओके. त्यानंतर आपल्याकडे आणखीन एक कन्सेप्ट येतोय तो म्हणजे सायबर वॉर. तर काय नक्की सायबर वॉर म्हणजे काय?
सायबर वॉर म्हणजे सर, एखादा दुसरा देश आपल्या देशातील प्रायव्हेट डाटा चोरून, डाटा वगैरे चोरून किंवा सिस्टीम नेटवर्क हॅक करणं वगैरे असं कोलॅप्स करण्याला सायबर वॉर म्हणू शकतो.
ओके. त्यानंतर आणखीन एक जर म्हटलं तर एक डिजिटल इकॉनॉमी जे आहे तर त्याचं थोडंसं प्रस्थ सध्या वाढत आहे, परंतु जसं डिजिटल इकॉनॉमीचं हे वाढतंय तसं त्याच पद्धतीने त्याचे म्हणजे फ्रॉड पण वाढलेले आहेत किंवा आर्थिक गुन्हे वाढत आहेत.
हो
तर याच्याबद्दल काय तुमचं मत आहे? म्हणजे डिजिटल इकॉनॉमी जे आहे ते पुढे कंटिन्यू करायचे का नको?
सर, सध्याचा विकासाचा ट्रेंड बघता डिजिटल इकॉनॉमी ही अपरिहार्य आहे भविष्यातील विका विकासासाठी. त्यामध्ये आपल्याला जे काही नॉर्म्स असतील सेक्युरिटी रिलेटेड ते वाढवावे लागतील. त्यासाठी आपल्याला सेक्युरिटीचं वेळोवेळी ऑडिट करायला लागेल किंवा त्यासाठी वेगवेगळे अँटीव्हायरसेस वगैरे शक्यतो जास्त होईल तेवढं डेव्हलप करायला लागेल. पण यासाठी डिजिटल इकॉनॉमी थांबवणं वगैरे हा काही पर्याय असू शकत नाही असं माझं मत.
ओके. आता बऱ्याच वेळेस आपण काय म्हणतो की भारत जो आहे तर तो आर्थिक महासत्ता बनण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न करतोय, परंतु आपले जे वेगवेगळे इंडेक्स आहेत, इकॉनॉमिकल इंडेक्स असतील किंवा काय असतील, तर ते तर सध्या थोडेसे अपोजिट चालले आहेत.
हो
तर आपण महासत्ता होऊ शकतो?
सर, भारताची इकॉनॉमीची जी जी ग्रोथ आहे ना, ती जगात सर्वाधिक किंवा वन ऑफ the most ज्यांची ग्रोथ आहे त्यामध्ये मोडती आहे आणि त्यामुळे भारताचा प्रवास हा आर्थिक महासत्तेकडे चाललेला आहे. पण त्यासाठी वेळ लागेल, पण आपण त्या दिशेने नक्कीच आगेकूच करत आहोत.
ओके, एक आपण जर म्हटलं की शालेय गुणवत्ता जी आहे तर त्या बाबतीत आपण कुठेतरी पाठीमागं पडतोय, म्हणजे तुम्हाला असं वाटतं का आपण कुठेतरी पाठीमागं आहे किंवा काय?
सर, शालेय गुणवत्तेमध्ये आपण मागं पडतोय म्हणण्यापेक्षा त्याला आपण काहीतरी प्रॅक्टिकल थिंग्समध्ये मागं पडतोय असं म्हणलं तर एक वेळ ठीक राहील. पण शालेय गुणवत्ता उलट प्रथम या संस्थेच्या अहवालानुसार सरकारी शाळांमध्येच मुलांचं प्रमाण वाढत आहे ॲडमिशन घेण्याचं.
आपण जो दर्जा पाहिजे तो दर्जा आहे का आपण सध्या, म्हणजे मिळतोय का?
तुमचं मत?
शालेय शिक्षणाचा जो दर्जा पाहिला असं पाहिजे होता तर तो मिळतोय का सध्या आपल्या मुलांना? ते त्या गोष्टी मिळतात का, ज्या गोष्टी पाहिजे त्यांना ते तेवढं नॉलेज भेटतंय का त्यांना?
सर, माझं मत तरी त्यानुसार व्यवस्थित दर्जा आहे, तर त्याचं इम्प्लिमेंटेशन जे आहे ते व्यवस्थित व्हायला पाहिजे.
ओके, आता तुम्ही प्रशासनामध्ये आहे तर थोडंसं भ्रष्टाचार होतोय असं वाटतंय, तर कोणत्या विभागात जास्त भ्रष्टाचार होतोय असं काही?
सर, मी त्या संदर्भातला अँटी करप्शनचा वगैरे रिपोर्ट वाचलेला नाही, त्यामुळे मी सांगू शकणार नाही की कुठल्या विभागात.
पण लॉजिकली समाजात जे दिसते पेपरला जे येत आहे, कोणत्याही ऑफिसमध्ये कुणाला अटक होते, सरकारी ऑफिसरला अटक होते, मंत्री आज जात आहेत.
हां सर, यावरून म्हणजे जनरल पेपरमधल्या न्यूजपेपरमधल्या गोष्टी वाचता महसूल विभाग आणि पोलीस विभागाचं नाव वर असल्याचं दिसून येतं वरकर वरवर तरी.
ओके, आपल्याला एक घटनेने अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे तर त्याचा कुठेतरी अतिरेक होतोय असं वाटतंय का तुम्हाला सध्याच्या कंडिशनवर?
सर, घटनेने जे अभि अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे तर त्याचप्रमाणे त्याच्यावरती काही बंधनं पण टाकलेली आहेत आणि त्या बंधनाच्या किंवा त्या मर्यादेच्या कक्षेत राहूनच अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे वापर करता येतं आणि त्याचा अतिरेक होतोय असं मला वाटत नाही. जेव्हा केव्हा अतिरेक होईल असं दिसून येतं त्यावेळी प्रशासन त्याच्यावरती योग्य ती कार्यवाही किंवा आपली पुढील पावलं उचलतं.
आता जे मूलभूत हक्क आपल्याला घटनेने दिलेले आहेत तर त्यापैकी सर्वात महत्वाचा कुठला वाटतो तुम्हाला?
सर, जसं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की कलम बत्तीस हे घटनेचा आत्मा आहे, तर मला पण कलम बत्तीस हे घटनेतील सर्वात महत्त्वाचा मूलभूत हक्क आहे असं वाटतं.
व्हेरी गुड, चांगलं.
हॉबीज काय आहेत तुमचे?
सर, मला सायकलिंग करायला आवडतं.
ओके,
कुठे केलं का काही लांब असं काय
लांब म्हणजे सर आम्ही ओझर आणि शिवनेरीला गेलेलो, हा दूरचा पल्ला म्हणजे.
तुमच्या गावापासून?
नाही सर, पुण्यातून, पुणे ऑफिसला आहे मी सध्या कार्यरत,
पुण्यातून? हां, अच्छा, पुण्यातून शिवनेरीला गेला.
शिवनेरीला गेलो.
शिवनेरी काय बरं, हे काय ठिकाण आहे, कुठे कोण असतो,
जुन्नर तालुक्यात आहे सर शिवनेरी.
काय त्याचं वैशिष्ट्य?
शिवनेरीचं वैशिष्ट्य म्हणजे शिवनेरीवरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेला, जन्म ठिकाण त्यांचं.
Very good. तुमच्या दृष्टीनं चांगला प्रशासक म्हणजे काय?
सर, माझ्या दृष्टीने चांगला प्रशासक म्हणजे मिनिमम रिसोर्सेसमध्ये जास्तीत जास्त कार्यक्षमतेने काम करणारा जो असेल, जनभावनांचा आदर करून किंवा सामान्य माणसांच्या समस्या समजून घेऊन काम करणारा चांगला प्रशासक असेल.
आणि मग चांगला व्यवस्थापक? तुम्ही हे रिसोर्सेस शब्द प्रशासकाला का जोडला? तो मॅनेजरला जोडायचा आहे. मॅनेजर म्हणजे काय?
मिनिमम रिसोर्सेसमध्ये मॅक्झिमम आउटपुट देणारा.
करेक्ट, आउटपुट देणारा मॅनेजर. म्हणजे यांच्याकडे हे स्किल आहे, माझ्याकडे हे स्किल आहे, तुम्ही मॅनेजर आहे, तुम्ही या डिपार्टमेंटला जा, तुम्ही त्या डिपार्टमेंटला जा, कारण तिथं तुमच्या स्किलचा जास्त. This is management. लक्षात आलं ना? दोन्हीमध्ये फरक लक्षात घ्या. What is difference between शासन आणि प्रशासनामध्ये फरक काय?
सर, शासन जे असतं ना, ती एक मोठी कन्सेप्ट आहे आणि जे पॉलिसी मेकिंग आणि लॉ मेकिंग करतं ते शासन असतं आणि त्याचं जे इम्प्लिमेंटेशन केलं जातं, कायद्यांचं अंमलबजावणी वगैरे हे काम आणि त्यांची जी ध्येय धोरणं राबवली जातात ते प्रशासन असतं.
भारताला लागून असलेल्या समुद्रांची नावं सांगा, महासागरांची किंवा समुद्रांची नावं सांगा.
भारताच्या पश्चिमेला अरबी समुद्र आहे, पूर्व दिशेला बंगालचा उपसागर आणि साऊथला जो असेल तो हिंदी महासागर असेल.
मग भारत उष्ण कटिबंधात आहे का समशीतोष्ण कटिबंधात आहे? आता आला प्रश्न.
सर, भारताचा काही भाग हा समशीतोष्णमध्ये आणि काही उष्णमध्ये येतो.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. मग संपला विषय. विषुववृत्त ते साडे तेवीस उष्ण कटिबंध आणि साडे तेवीस साडे पासष्ट.
तो उष्णकटिबंध आहे आणि वरचा.
मग बरोबर सांगताय ना, त्यामुळे घाबरायचं काहीच कारण नाही.